अकोलेतून दोन हजार शिवसैनिक दसरा मेळाव्याला जाणार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांनी केले स्पष्ट. अकोले तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाच्या मुंबई येथे होणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी अकोले तालुक्यातून दोन हजार शिवसैनिक मुंबईला जाणार असल्याची माहिती शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांनी दिली. आज अकोले विश्रामगृहावर शिवसैनिकांची व तालुका कार्यकारिणीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये बोलताना मारुती मेंगाळ यांनी ही घोषणा केली. या बैठकीला पक्षाचे प्रमुख नेते जगन सेठ देशमुख व तालुका प्रमुख सुशांत गजे तसेच शिवाजी पाटोळे, शहर प्रमुख सचिन शेटे, शिवसेनेचे मार्गदर्शक मुकुंद भोर व सुभाष येवले आदींनी बैठकीला संबोधित केले. याप्रसंगी शिवसेनेचे विविध आघाड्यांचे प्रमुख यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. त्यामध्ये अनुसूचित जमाती व अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय, ओबीसी सेल, महिला आघाडी आदींच्या नियुक्त्या करून त्यांना नियुक्तीपत्र बैठकीत देण्यात आले.
सहकार्य भविष्यात पण करावं अशी त्यांना विनंती करतो. तसेच दोन तारखेला जो आपला दसरा मेळावा होणार आहे शिवसेनेचा, त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी जमायचं आहे आणि आपल्या गावातून कसे जास्त लोक येतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज आपण सर्व इथे जमले त्याबद्दल मी थोड्या वेळात आपल्या सर्वांनी निरोप दिला तरी आपण बहुसंख्येने इथे जमलात, त्यानिमित्त त्यानिमित्ताने मी आपल्या शिंदे गटाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आजची मीटिंग संपली.
शिवसेना पक्षाचे अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची छोटेखानी आज बैठक आपल्या शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी पार पडली. शिवसेनेचा जो काही दरवर्षीप्रमाणे जो दसरा मेळावा आहे त्याची पूर्वतयारी म्हणून खरं तर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि म्हणून मुंबईला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे उपमुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उपस्थितीमध्ये जो आझाद आझाद मैदानावर जो दसरा मेळावा शिवसेनेचा होतोय त्या शिवसेना मेळाव्याला आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त शिवसैनिक कसे मुंबईला जातील आणि त्या ठिकाणी जो काही विचाराचा जो काही मेळावा होतोय त्याच्यामध्ये सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचं संघटन आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये कसं उभं करता येईल हा करण्याचा प्रयत्न, हा करण्याचा दृष्टिकोन खरं तर आमचा सर्वांचा आहे. म्हणून महाराष्ट्रातून त्या मेळाव्याला हजारो शिवसैनिक येणार आहे आणि मग त्याच्यात अकोले विधानसभा मतदारसंघातून देखील सुद्धा दोन हजाराच्या पुढं काही शिवसैनिक आमचा त्या ठिकाणी नेण्याचा आमचा मानस आहे आणि म्हणून त्याची तयारी करण्यासाठी खरं तर आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाचे जे काही आघाड्या असतात, काही सेल असतात, त्या आघाड्यांचं देखील सुद्धा काही आज नियुक्त्यापत्र या ठिकाणी आम्ही देण्यात आलेले. काही महत्त्वाच्या पदावर काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या निवडी या ठिकाणी केलेल्या आहे. त्याच्यामध्ये एस टी सेलची स्थापना या ठिकाणी झाली, एस सी सेलची स्थापना केली, ओबीसी सेल अशा तीन सेलच्या पक्षाचे काय अंगी शिवसेना पक्षाचे जे काही अंगीकृत ज्या काही संघटना आहे, मग O B C cell, S T cell, S C cell या सर्व सेलच्या नियुक्त्या या ठिकाणी केल्या. त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना तसं नियुक्तीपत्र सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज देण्यात आलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला दोन तारखेला शिवसेना दसरा मेळाव्याला आपल्या सर्वांना जायचं आहे.